एकदा एक वडील आपल्या मुलासोबत ट्रेकिंगसाठी जातात. ज्यावेळेला ते ट्रेकिंगला जातात तो छोटासा मुलगा इतका एक्सायटेड असतो की त्याचे वडील तर मागे राहतात, पण हा पुढे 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 पळत असतो, कारण त्याला तो डोंगर चढायला फार मजा येत असतं. आजूबाजूला खूप छान छान डोंगर असतात, झाडी असते, त्याच्यामुळे तर त्याला आणखी जास्त उत्साह आलेला असतो. पण चढता चढता अचानक त्याचा पाय घसरतो आणि पाय घसरल्यानंतर तो पडता पडता वाचतो. त्याला थोडंसं खरचटतं, पण ज्या क्षणी त्याचा पाय घसरतो त्यावेळेला तो जोरात ओरडतो, आई ग करून. जसा तो ओरडतो त्याला तसाच आवाज येतो, आई ग म्हणून दुसरं कोणीतरी ओरडल्याचा. आणि मग त्या लहानशा मुलाला थोडंसं आश्चर्य वाटतं. मग तो मोठ्याने विचारतो, कोण आहेस तू? तो असं म्हणेपर्यंत तिकडून लगेच आवाज येतो, कोण आहेस तू? त्याच्यावरती तो छोटासा मुलगा, त्याला गंमतही वाटते पण थोडंसं विचित्रही वाटतं. मग तो परत म्हणतो, हा मला तुझं कौतुक वाटतंय. त्याच्यावरती त्याला परत आवाज येतो की मला तुझं कौतुक वाटतंय. आता मात्र त्या लहानशा मुलाला थोडंसं इरिटेट व्हायला होतं आणि तो म्हणतो, भित्रा कुठला? त्याला परत तसाच आवाज येतो, भित्रा कुठला? आता मात्र त्याला कळत नाही की काय करावं. तो मुलगा उलट पळत सुटतो आणि त्याच्या वडिलांकडे जातो आणि वडिलांना विचारतो की बाबा हे सगळं काय सुरू आहे? त्याच्यावरती त्याचे वडील म्हणतात, एक मिनिट थांब. आणि त्याचे वडील मोठ्याने ओरडतात, you R champion. आणि तसाच आवाज येतो परत, you R champion. तो मुलगा म्हणतो, असं कसं काय बाबा, तुम्हाला तर छान छान उत्तरं मिळतात. याच्यावरती त्याचे वडील त्याला जे काही सांगतात हे आपल्या सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्याचे वडील त्याला सांगतात की हा जो काही आवाज येतोय, तुम्हाला समजलंच असेल की तो आवाज कुठून येत असतो. तो आवाज त्याला इको असं म्हटलं जातं. जेव्हा आपण कुठल्याही अशा पर्वत भागांमध्ये जातो किंवा अगदी बंद खोलीमध्ये सुद्धा एका ठराविक अंतरावरून आपल्याला आपलेच आवाज परत येतात. लोक जरी याला इको म्हणत असतील तरी हेच आयुष्य आहे, कारण आयुष्य आपल्याला तेच परत देत असतं जे आपण ॲक्च्युली वाटत असतो. तुम्ही प्रेम दिलं तर तुम्हाला प्रेम मिळत असतं. तुम्ही दुसऱ्यांबद्दल आदर दाखवलात तर तुम्हाला तो आदर परत मिळत असतो. आणि तुम्ही जर आयुष्यामध्ये जिंकण्याची इच्छा ठेवून जर जगत असाल, लढत असाल, तर तुम्हाला सुद्धा तेच युनिव्हर्सकडून मिळत असतं, तुम्ही जिंकत असतात. आणि म्हणूनच स्वतःबद्दल बोलताना, स्वतःबद्दल विचार करताना कधीही निगेटिव्ह विचार करू नका किंवा कधीही निगेटिव्ह वाक्य बोलू नका.
लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल, ॲफर्मेशन्स असतील, मॅनिफेस्टेशन असेल, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एक गोष्ट तुम्ही नेहमी ऐकली असेल की निगेटिव्ह गोष्टी बोलू नका, निगेटिव्ह गोष्टींचा विचार करू नका, कारण तुम्ही ज्या पण गोष्टी तुमच्या तोंडाने बोलताय किंवा ज्या पण गोष्टींबद्दल तुमच्या डोक्यामध्ये विचार करताय त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये प्रत्यक्षात येतच असतात. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी तरी इतकं नक्कीच करू शकता की कधीही काहीही निगेटिव्ह विचार करणार नाही आणि निगेटिव्ह अजिबात बोलणार नाही. जर पटलं असेल तर कमेंटमध्ये येस सांगा आणि हा बी पॉझिटिव्ह असं सुद्धा कमेंट करा जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.